नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
दीपिका संजय चव्हाण यांचे विरगाव गटात फुलांच्या वर्षावात स्वागत, प्रचार दौऱ्याला अतिउत्तम प्रतिसाद. 12 नोव्हेंबर 2024 रोजी दौऱ्याला सुरुवात केली असता विरगाव गटात फुलांच्या वर्षावात स्वागत करण्यात आलं. ढोलताशांच्या गजरात त्यांचे जंगी स्वागत. ढोल ताशांच्या चालीवर सर्व गावकऱ्यांनी, महिलांनी नाचून गाऊन आनंद व्यक्त केला. दौऱ्याला उत्कृष्ट प्रतिसाद. या दौऱ्याच्या माध्यमातून सर्व महाविकास आघाडीचे माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, हितचिंतक, कार्यकर्ते, महिला, पुरुष, तरुण वर्ग हजारोंच्या संख्येने उपस्थित होता. प्रत्येक गावातील मतदाता यांच्या वतीनं दीपिका संजय चव्हाण यांचे प्रत्येक गावात मोठ्या उत्साहात जंगी स्वागत करण्यात आले. तरी बागलाण तालुक्यातील कर्तव्यदक्ष दमदार महिला दीपिका संजय चव्हाण यांना अतिउत्तम प्रतिसाद मिळत आहे.
12 दिवसापासून संपूर्ण तालुक्यामध्ये हे इलेक्शन लोकांनी हातात घेतलेलं इलेक्शन. नेते बीते सगळे का मोठे मोठे लोक बाजूला आणि जनतेच्या हातात घेतलेलं हे पहिलं इलेक्शन आहे. आणि मला खात्री आहे, दीपावलीला सगळ्यांना ओवाळलं तुम्ही ताई, दीपावलीची भाऊबीज काही दिली नाही, म्हणून आता ताईला सगळे भाऊ आमदारकी 24 तारखेला 23ला जाहीर होणार, ती खरी भाऊबीज देतील. आणि म्हणून येणारी निवडणूक ही परिवर्तनाची निवडणूक आहे. रामकृष्ण हरी. ताई जरी फिरा आता तरी गोरी, ही बागलांची नारी, समोरच्याला बसवा घरी, निवडून आल्यावर करा पंढरपूरची वारी. रामकृष्ण हरी. खरं म्हणजे परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. आज आपल्या समोर परिवर्तन करायचंय. 4000 रुपये कांदा जात होता, 5000 रुपये कांदा जात होता, निर्यात बंदी झाली आणि 450 रुपये कांदा झाला. माझं बी ट्रॅक्टर वापस आलं, तेही भाडं भरलं, नंतर घेऊन गेलं ते बी भाडं भरलं, डबल भाडं भरलं मी. आणि मग त्यावेळेला रस्त्यावर येण्याचं काम कोणी केलं असेल तर दीपिकाताई चव्हाण आणि आम्ही सर्व शिवसेना महाविकास आघाडीच्या लोकांनी आलेलो होतो. आणि शेतकऱ्याला न्याय मिळावा हीच भूमिका आपली राहते. शरदचंद्रजी पवार हे शेतकऱ्यांचे नेते, आपला पाचट निघून गेला आणि सल्याप येण्याचं काम फक्त आदरणीय शरदजी पवार हे आहेत, हे सुद्धा अभिमानाने सांगतो. कोरोनामधली परिस्थिती पहा, कोरोनामध्ये अतिशय वाईट परिस्थिती होती, त्यावेळेस आदरणीय उद्धव साहेब आणि राजेंद्र टोपे यांनी आपल्याला वाचवलेले. महाराष्ट्रात पूर्ण कोरोनाची लाट पहिली झाली, दुसरी थोपवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय राजेंद्र टोपे साहेबांनी केले. आणि म्हणून आज तुम्हाला एकच सांगणं आहे, जे प्रतिसाद मिळत आहे संपूर्ण तालुक्यामध्ये, आज तुम्ही ताराबाची सभा पाहिली, सटाण्याच्या पाहिल्या, आणि जनतेने घेतलेली ही निवडणूक आहे. आणि म्हणून लोकांना आता मी पाहू राहिलो, आम्ही दमून जातो, ताई जमत नाही. शोभाताई सुद्धा दमीत ना, त्यामुळे त्या निवडी होणार. या बी दमतीत नाही म्हणून या बी निवडी येते 100%. सोपी गोष्ट नाही. आणि महिला महिला सफाल समजते, ही खासदार, ही खासदार, आमदार दोन्ही मस्त चावळती. दुसरा दिला तर मजा गणित चुकी जाईल, एक एसटीवर जाईल, एक स्वतःनी गाडीवर जाईल. म्हणून दोघींचं बी निवडणं फार गरजेचं आहे. दोघी एका गाडीत जाऊन आपले प्रश्न सोडवणे, शेतकरी असो, शेतमजूर असो, कामगार असो, यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ही खास दीपिकाताई फार गरजेचे आहे. आणि म्हणून आज आपल्याला अनेक लोकांनी येड्यात काढण्याचं काम केलं होतं. 15 लाख आपल्या खात्यात टाकले होते. पहिलं मतदान देवाला मी गईतो 15,000 मी आता 1500 दिलाय. आता 1500 मात्र गोड तेल हे ते सगळं वाढून गेले भाव, ते काही समजत नाही. पण हे नाटक आहे. पण तुम्हाला काळजी करू नका, आपलं सरकार आल्यानंतर महिलांना महालक्ष्मी योजनेतून 3000 रुपये आपण देणार आहोत, हे सुद्धा अभिमानाने सांगतो. हे 3000 काय आणि ते काय भीक देत नाही, खिशातून देत नाही. फडणवीस त्याच्या खिशातून काढत नाही, शिंदे काढत नाही किंवा तो अजित पवार काढत नाही. गुलाबी जॅकेट घालून सांगतो, बघिनी तू ना 70,000 कोटी खाऊन घेतले आणि तिकडून इकडं उडी मारली आणि वरणवर गावठी तूप तू टाकी राहणार, आमले डाळ दिशी नाही राहिली. आणि परत तिकडं बसला. आता आपलं सरकार उद्या परत उडी मारून दिली इकडं. म्हणजे हे दलबदलू लोक राहतात. आज एक महिला म्हणून 5 वर्षे एकदा माणूस पडला का घरात बसतं, बोलण्यासारखं भरपूर घरात बसतं, परंतु 5 वर्षे पराभव झाल्यानंतर सुद्धा विधानसभा, विधानमंडळ किंवा बागलाण तालुक्याला हलवून सोडण्याचं, शासकीय अधिकाऱ्यांना हलवून सोडण्याचं काम कोणी केलं असेल तर दीपिकाताईंनी केलेलं आहे. आणि म्हणून स्वतः सक्रिय असणारी ही, जरी पराभव होतो थोड्या फरकाने गेला असेल, पण ही त्यावेळेस डोळ्यात अश्रू आले असेल, दुःखाश्रू, यावेळेस आपल्याला आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यात आणायचं, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द.
प्रतिनिधी बबलू बोरसे, बागलाण सटाणा, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.